भोजवाडी गावच्या शिरपेचात स्वरूपने रोवला मानाचा तुरा, रशिया येथे एमबीबीएसचे शिक्षण केले पूर्ण. भोजवाडी तालुका निपाणीसारख्या ग्रामीण भागातून विदेशातील रशिया येथे एमबीबीएसचे वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून कुमार स्वरूप उमेश पाटील या युवकाने गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. याबद्दल त्याच्या यशाचा सत्कार शिरोळचे दत्त सहकारी साखर कारखाना माजी चेअरमन गणपतराव पाटील यांच्या हस्ते भोज येथे करण्यात आला. भोजवाडी येथील दिवंगत उमेश पाटील यांचे चिरंजीव व शेतकरी नेते रमेश पाटील यांचे पुतणे स्वरूप यांचे प्राथमिक माध्यमिक शिक्षण निपाणीच्या KLE CBCE स्कूलमध्ये झाल्यानंतर त्यांनी पदवीपूर्ण शिक्षण चैतन्य कॉलेज बेंगलोर येथे घेतले. त्यांनी डॉक्टर होण्याचं स्वप्न बाळगल्याने विदेशातील रशिया येथे कुर्स्क स्टेट मेडिकल युनिव्हर्सिटी येथे एमबीबीएस शिक्षणासाठी निवड झाली होती. स्वरूपने 5 वर्षे यशस्वी वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून एमबीबीएसची पदवी मिळवून भारतात परतला आहे. त्यामुळे भोजवाडी व भोज परिसरात त्याचं कौतुक केलं जात आहे. स्वरूप पाटील यांनी यश संपादन केल्याबद्दल त्यांचा दत्त सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं गणपतराव पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकारांशी बोलताना स्वरूप पाटील म्हणाले, जिद्द व परिश्रमाच्या जोरावर कोणतंही यश साध्य करता येतं. वडील दिवंगत उमेश पाटील, चुलते रमेश पाटील व कुटुंबाचे स्वप्न मी पूर्ण केलं आहे. गोरगरीब गरजूंच्या आरोग्यसेवेसाठी मी कटिबद्ध असून दिल्ली येथे एफएमजी परीक्षा झाल्यानंतर वैद्यकीय सेवेत प्रारंभ करणार असल्याचं सांगितलं. यावेळी सत्कार कार्यक्रम प्रसंगी दत्त कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, doctor BA. Mane, संचालक आप्पासाहेब पाटील, अरुण देसाई, इंद्रजित पाटील, शरद पाटील, रमेश पाटील, डॉक्टर सुदर्शन मुराभट्टे इत्यादी मान्यवर प्रतिष्ठित नागरिक, शेतकरी व जय किसान शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. भोजहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.